Shivchhatrapati Maratha Sardar Bhoslyanche kartabgar gharane. शिवरायांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी आपल्या कार्यातून लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला. त्याचप्रमाणे शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठा धामधुमीचा होता. विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत असत. त्यांना या लढाईसाठी फौज लागे. मग या कामासाठी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत असत. शूर मराठा सरदार. मराठे काटक व शूर होते, तसेच ते धाडसी होते, स्वामिनिष्ठ होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत. मराठे सरदार फौजबंद असत. कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, त्याला सरदारकी देई, कधी कधी जहागीरही देई. जहागीर मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत आणि आपल्या जहागिरीचा कारभार चालवत. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे सरदार होते. त्यात सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज होते. शिवरायांच्या मातोश्री जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजीराव जाधव यांच्या कन्या होत्या. शौर्याची परंपरा. हे सारे सरदार शूरवीर होते, पण त्यांच्यापैकी अनेक सरदारांचे आपापसात हाडवैर होते. स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य परक्यांच्या उपयोगी पडत असे. पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली. त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले. मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. घृष्णेश्वराचे मंदिर. सुमारे 400 वर्षापूर्वीची गोष्ट. वेरूळच्या लेण्यांजवळ घृष्णेश्वराचे एक सुंदर मंदिर होते, पण आता ते मोडकळीस आले होते. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. त्यामुळे मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता. एवढे महान दैवत, पण कोण अवकळा आली होती त्या मंदिरावर. त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे. येणारे जाणारेही हळहळत, उसासे सोडत. पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो?
त्याचवेळी त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्यनियमाने येत असे. शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे. हात जोडून आपल्या मनातील श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्याने मंदिराच्या दुरुस्तीसाठी गडी माणसे आणली. मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या. मंदिराची सारी व्यवस्था लावली. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले. घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परत आले. हे कोणी केले? कोण होते हे शिवभक्त? ते होते मालोजीराजे भोसले. वेरूळचे भोसले. वेरूळगावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते. विठोजीराजे हे त्यांचे धाकटे भाऊ. वेरूळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले. मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते, शूर होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. एकदा उत्तरेकडे असणाऱ्या मुघल बादशाने निजामशाहीवर स्वारी केली. त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती. तेथे मलिकंबर नावाचा त्याचा वजीर होता. तो मोठा कर्तबगार व हुशार होता. त्याने दौलताबादजवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली होती. त्यामुळे त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली. तेव्हा निजामशहाने त्यांना बोलावले आणि त्यांच्या कर्तबगारीची गोष्ट ऐकून मालोजीराजांना पुणे आणि सुपे या परगण्यांची जहागिरी दिली. भोसल्यांच्या घरी वैभव आले. उमाबाई ही मालोजीराजांची पत्नी. ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. या उभयतांना दोन मुलगे होते. एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी. शहाजी 5 वर्षांचे असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. त्यानंतर विठोजी राजांनी आपल्या पुतण्यांचा आणि जहागिरीचा सांभाळ केला. पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजीराव जाधवांच्या मुलीला मागणी घातली. जाधवांची लेक जिजाबाई मोठी सुलक्षणी होती. जिजाबाईसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखोजीराव जाधवांनी स्वीकारली. लखोजीराव जाधव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते. ते मोठा फौजफाटा बाळगून होते. निजामशहाच्या दरबारातही त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला आणि जिजाबाई भोसले कुळाच्या लक्ष्मी झाल्या. त्यानंतर निजामशहाने मालोजीराजांची जहागिरी शहाजीराजांना दिली. शहाजीराजे पराक्रमी होते. निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता. त्याचवेळी उत्तरेकडील मुघल बादशहाने निजामशाही जिंकायचा बेत केला. त्यांना मदत करण्यासाठी विजापूरचा आदिलशहा हाही तयार झाला. त्याला जाऊन मिळाला. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला. अहमदनगरजवळ असणाऱ्या भातवडी या ठिकाणी ही प्रसिद्ध लढाई झाली. या लढाईत शरीफजी मारले गेले.
पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला. दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिकंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली. त्यामुळे दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाले. शहाजीराजांना निजामशाही सोडावी लागली आणि ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब दिला आणि त्यांचा सन्मान केला. पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या. वजीर मलिकंबर याचा मृत्यू झाला. त्याचा पुत्र फत्तेखान हा मोठा कारस्थानी होता. तो आता निजामशहाचा वजीर झाला. त्याच्या काळात निजामशाहीला उतरती कळा लागली आणि मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला. तेव्हा यातून सावरण्यासाठी आणि शहाजीराजांनी पुन्हा निजामशाहीत यावे म्हणून निजामशहाच्या आईने त्यांना विनंती केली, साकडे घातले. तेव्हा शहाजीराजे पुन्हा आदिलशाही सोडून निजामशाहीमध्ये परतले.